शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त 200 रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क 9890772520 किंवा 9730979700.
व्यावसायिक शिक्षणाच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण करणाऱ्या आयएसडीटी सारख्या संस्था अहिल्यानगरचे भूषण आहेत, अशा शब्दात अहिल्यानगर महापालिकेचे आयुक्त व प्रशासक यशवंत डांगे यांनी गौरवोद्गार काढले. Institute for Studies in Design and Technology संस्थेच्या द्विदशकपूर्ती वर्षाच्या निमित्त आयोजित कार्यक्रमात आयुक्त डांगे बोलत होते. व्यासपीठावर अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, आयएसडीटीचे संस्थापक विनायक देशमुख, संचालिका पूजा देशमुख, प्राचार्य अरुण गावडे, फॅशन डिझायनिंग विभागप्रमुख पूजा पतंगे आदी उपस्थित होते. आयुक्त डांगे म्हणाले, 97% आर्थिक सत्ता ही पुरुषांच्या हातात असून ग्रामीण भागाचा विचार करता आर्थिक निर्णय घेण्याचा अधिकार केवळ 3% महिलांकडे आहे. त्यामुळे आयएसडीटी या संस्थेने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी हाती घेतलेले काम विशेष उल्लेखनीय आहे. या कामात अहिल्यानगर महानगरपालिका त्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य करील, अशी ग्वाही दिली.
ही संस्था गेली 20 वर्षापूर्वी स्थापन केलेली आहे आणि या 20 वर्षापूर्वी जे रोपटं लावलेलं आहे त्याचा आता वटवृक्ष होत आहे आणि हे आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतंय, याचा मला निश्चित आनंद आहे. ज्या ज्या अल्युमिनी आहेत, ज्या जे टॉपर विद्यार्थी आहेत आणि या संस्थेमधून बाहेर पडलेले आहेत प्रशिक्षण घेऊन, या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे की कोणताही कलाकार असो, एखादा चित्रकार असो, तर त्या चित्रकाराला वाटत असतं की माझ्या चित्रांचं प्रदर्शन आपण भरवूया. एखादा नाटककार असेल तर त्यालाही वाटतं की आपण नाटकाच्या माध्यमातून सादरीकरण करावं, किंवा एखादा गायक असेल उत्तम तर त्यालाही वाटतं की आपण एखादा ऑर्केस्ट्रा किंवा एखाद्या संगीत मैफिलीच्या माध्यमातून गायन सादर करावं. आणि ते पाहून जे रसिक श्रोते आहेत ते खुश व्हावेत, त्यांनी शाबासकीची थाप द्यावी असं प्रत्येक कलाकाराला वाटत असतं. आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे जे चांगलं काम करतायत, फॅशन डिझायनिंगच्या क्षेत्रात असेल, इंटेरियर डिझाईनच्या क्षेत्रात असतील, या सर्वांना या ठिकाणी आपण एकत्र बोलवून आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
आपण नेहमी म्हणतो की सेव्ह the planet, परंतु प्लॅनेटला आपण सेव्ह करत नाही, तर उलट पक्षी प्लॅनेटच आपल्याला सेव्ह करतो, आपल्याला नर्चर करतो, आपल्याला वाढवतो. त्याचप्रमाणे आपल्याबद्दल असंच म्हटलं जातं की एम्पॉवरिंग ऑफ वुमन, नेहमी म्हणतात की महिलांना सशक्त केलं पाहिजे, परंतु माझं सर असं वेगळं मत आहे की महिला ह्या सशक्तच आहेत, फक्त त्यांना एक अपॉर्च्युनिटी देण्याची गरज आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आपण ते अपॉर्च्युनिटी देत आहात. आपल्या सर्वांना कल्पना आहे की लखनौसारखं शहर आहे किंवा ईस्टर्न यूपीचा जो उत्तर प्रदेशचा भाग आहे, त्या ठिकाणच्या ज्या कलाकारांनी एक चिकनकारी नावाचा एक शब्द आहे, चिकनकारी नावाची एक त्या ड्रेसवरती ते वर्क करतात, त्या एम्ब्रॉयडरीसारखंच असतं आणि तो अतिशय ब्रँड फेमस झाला. या संस्थेचे सर आपण ॲल्युमिनी जे आहेत, जे माजी विद्यार्थी आहेत, त्या सर्वांना एकत्रित घेऊन एक असं एखादं फोरम करावं आणि त्याच्या माध्यमातून एक नवीन काहीतरी या नगरचा आपण एक ब्रँड बनवावा अशी मी आपल्याला विनंती आणि आवाहन करतो. जगाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आज 97% सत्ता, फायनान्शियल पॉवर जी संपत्ती म्हणतो ती पुरुषाच्या हातात असते आणि 3% महिलांच्या हातात असते. परंतु आपल्या या संस्थेच्या माध्यमातून ज्या महिला आहेत, विद्यार्थिनी आहेत, यांचं आपण स्किल अपग्रेडेशन करताय, त्यांना उद्योजक बनवताय, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि फक्त हा कोर्स केला, 1 वर्षाचा किंवा 2 वर्षाचा कोर्स केल्यानंतर आपण न थांबता पुढे आपण आपलं लग्न झालं की आपण सगळ्या गोष्टी विसरून जातो आणि त्यानंतर आपल्यापुरतं किंवा आपल्या मुलांपुरतं आपण ते फॅशन डिझायनिंगचं काम करतो. हे न करता याला कुठंतरी थोडंफार व्यावसायिक स्वरूप देण्याची गरज आहे आणि निश्चितपणे या संस्थेच्या माध्यमातून, या फोरमच्या माध्यमातून भविष्यामध्ये देखील हे काम पुढे जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना याच्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो. पालक जे आहेत त्यांनी आपल्या मुलांना मुलींना पुढं या फॅशन शोसाठी प्रवृत्त केलं, स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावलं, त्यांचंही अभिनंदन करतो. आपण बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे म्हणाले, 20 वर्षांपूर्वी विनायक देशमुख यांच्या पुढाकाराने लावलेल्या या रोपट्याचा आता वटवृक्ष होत आहे. शहरातील व जिल्ह्यातील महिलांसाठी अत्यंत माफक शुल्क आकारून दर्जेदार शिक्षण देण्याचा संस्थेचा प्रयत्न प्रशंसनीय असून महिला आणि विद्यार्थिनींनी या उपलब्ध सुविधांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संस्थेचे संस्थापक संचालक विनायक देशमुख यांनी संस्थेची भूमिका स्पष्ट केली.
संचालिका पूजा देशमुख म्हणाल्या, 2004 साली स्थापन झालेल्या या संस्थेतून आतापर्यंत 5000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यशस्वीपणे अभ्यासक्रम पूर्ण केले आहेत. आगामी काळात jewellery design, event management, makeup artist याबाबतचे अभ्यासक्रम सुरू केले जाणार आहेत. ब्लॉसम 2025 या फॅशन शोमध्ये 35पेक्षा जास्त डिझायनर्स व 25 मॉडेल्सनी सहभाग घेतला. त्यातील राऊंडमध्ये 25 बालकांनी सहभाग घेतला. दरम्यान मागील वर्षीचे गुणवंत विद्यार्थी साक्षी उगले, आकांक्षा गाडे, कल्याणी नगरकर, निकिता मासुरे यांचा सत्कार करण्यात आला.
की आता जमाना असा आलाय की ॲप्लाइड सायन्सला जास्त स्कोप इथून पुढं भविष्यात राहणार आहे. एज्युकेशनचा स्वतःच्या दैनंदिन जीवनात वापर करेल आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती होईल या उद्देशाने देशमुख साहेबांनी एक अतिशय चांगली इन्स्टिट्यूट नगरसारख्या शहरात सुरू केलेली आहे, जेणेकरून आज आपण कोणताही कोर्स केला, BA केलं, BSc केलं तर आपण लगेच कोणताही व्यवसाय सुरू करू शकत नाही. परंतु या ठिकाणी ॲप्लाइड कोर्स सुरू केल्यामुळं डिझायनिंग असेल, इंटेरियर डिझाईन असेल, फॅशन डिझायनिंग असेल, इतरही कोणते कोर्सेस असतील, त्याच्या मार्फतीने डायरेक्ट तुम्हाला इन्स्टिट्यूटमधून बाहेर पडले की तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. अतिशय मोलाचं असं काम देशमुख साहेबांनी केलंय, जेणेकरून नगरच्या इतिहासात एक मानाचा म्हणजे शिरपेच आहे की तुम्हाला या ठिकाणी ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आताच देशमुख साहेब सांगत होते की जर पुण्यात किंवा मुंबईत या कोर्ससाठी जर जायचं असेल तर ॲटलिस्ट 1.5 ते 2 लाख रुपये किंवा त्याच्याहूनही जास्त फी पे करावी लागते. शिवाय तिथं राहण्याचा खर्च, ट्रॅव्हलिंगचा खर्च, हे सगळं विचार करता नगर शहरात अतिशय कमी फीजमध्ये त्यांनी हे सगळे कोर्स आपल्याला अवेलेबल करून दिलेले आहेत. फक्त आपण त्याचा कसं युटिलायझेशन करतो ह्याच्यावर सगळं डिपेंड आहे. हल्ली जमाना ॲडव्हर्टायझिंगचा आहे. आपण आपली ॲडव्हर्टाईज कशी करतो हेही अतिशय महत्त्वाचं आहे. आपलं प्रोडक्ट कसं आहे, इवन social media चाही जमाना आहे. एखाद्याचा एखादा रील एवढा फेमस होऊन जातो की त्याला करोडोंचे ग्राहक मिळतात किंवा एका रात्रीत त्याच्या आयुष्याचं सोनं होऊन जातं, असा जमाना आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे जे प्रोडक्शन असेल त्याला प्रॉपर मार्केटिंगची साथ दिली तर 100% तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी होऊ शकता. आपण बघतो की कितीतरी स्टार्टअप इंडियामध्ये असे आहेत की 2 वर्षापूर्वी सुरू झाले होते, परंतु आता त्यांची करोडोंची उलाढाल आहे आणि इवन त्यांचे IPO सुद्धा बाजारात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने प्रत्येकाने एक मोठं स्वप्न ठेवलं पाहिजे आणि ह्या नगर शहरातून एखादा मोठा फॅशन डिझायनर निर्माण होईल किंवा एकदम मोठा स्टार्टअप तयार होऊन त्याची युनिकॉर्न होऊन मोठी अशी कंपनी तयार होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
छोटंसं काम सुरू केलं आणि हे कॉलेजचे काम असतानाच इतरही सामाजिक काम त्यात केलं. जसं महापालिकेमार्फत काही कोर्सेस जे राबवले जातात, तुमच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनेमार्फत देखील आमच्या संस्थेने काम केलं, त्यांना काही ट्रेनिंग आम्ही दिलं. आणि सिद्धराम सालीमठ साहेब ज्यावेळेला इथं कलेक्टर होते त्यावेळेला एका फॅशन शोमध्ये, जसं मागे आपण एक फिल्म दाखवली त्यात ती दिसत आहेत, की त्यांना सांगितलं होतं की या जिल्ह्यातल्या एकल महिलांचा सर्वे झाला पाहिजे. कारण कोरोनाच्या काळामध्ये माझ्या लक्षात असं आलं की तरुण मुली, साधारणतः 40च्या आतल्या मुली हजारोच्या संख्येने विधवा झाल्या, परंतु त्यांना रोजगार काही नव्हता. आणि मग त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांना आणि पालकमंत्री नामदार विखे पाटलांना आम्ही हे सुचवलं आणि या जिल्ह्यामध्ये सर्वे केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये नगर शहर सोडून 1 लाख महिला एकल महिला आहेत. एकल महिला म्हणजे कोण? ज्या विधवा झाल्यात, ज्या परित्यक्त्या आहेत, ज्या घटस्फोटित आहेत, त्यांचा जर सन्मान वाढवायचा असेल तर त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवलं पाहिजे, अशी भूमिका मी त्यांच्यासमोर मांडली. आणि आता या टप्प्यावर ते आलेलं आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी तर त्यात एवढं रस घेतला की आता त्याचं ट्रेनिंग सुरू करायचं. हे वर्ष 300वं वर्ष आहे अहिल्यादेवी होळकरांचं जन्माचं, आणि त्यानिमित्त आम्ही असं ठरवलंय की प्रत्येक तालुक्यातल्या 300 महिलांना ट्रेनिंग द्यायचं आहे आणि त्यांना ट्रेनिंग देऊन रोजगार निर्माण करून द्यायचा. म्हणजे या जिल्ह्यातलं किमान 4000 ते 4500 महिला यांना उत्पन्नाचं साधन तयार करून द्यायचं. त्यामुळे आयएसडीटी संस्था एक शिक्षण संस्था म्हणून नक्कीच आम्ही काम करतो, पण याचबरोबर सामाजिक बांधिलकीचं काम देखील आम्ही करतोय. आजही आमच्या ISDT जवळपास 200 महिलांना विद्यार्थ्यांच्या व्यतिरिक्त आरीवर्क आणि एम्ब्रॉयडरीचं ट्रेनिंग दिलं जातं. बुऱ्हाणनगरमध्ये मी जिथं राहतो त्या परिसरामध्ये 4 गावांमध्ये 200 महिलांचं ट्रेनिंग चालू आहे आणि एका कंपनीशी आता आमचा टायअप सुरू आहे. बारामतीच्या एक टेक्स्टाईल हबमधल्या एका कंपनीशी टायअप सुरू झालंय आणि त्यांनी आम्हाला 1 लाख शर्ट बनवायची ऑर्डर देखील आता दिली. आणि आमचा उद्देश असा आहे की या महिलांना मशिनरी द्यायच्या, त्यांना घरामध्ये काम करायला लावायचं आणि जॉब वर्क करून त्यांना दर महिन्याला 10 ते 15 हजार उत्पन्न कसं मिळेल यासाठी प्रयत्न करायचा. या दृष्टीनं अनेक CSRच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय, शासकीय स्तरावर प्रयत्न चालू आहेत. पण मला असं वाटतं की सध्याची जी जिल्ह्यामध्ये एक प्रशासकीय टीम आहे जी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करते, मग जिल्हाधिकारी असतील, आयुक्त साहेब असतील, पोलीस अधीक्षक असतील, इतर सगळे अधिकारी एका विचारानं सगळे काम करतायत आणि त्यामुळं काही नवीन गोष्टी या जिल्ह्यामध्ये नक्कीच घडणार आहे. आज मला उल्लेख करायला विशेष आनंद वाटतो की मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेला नवीन सरकार स्थापन केलं त्यावेळेला एक कार्यक्रम जाहीर केला, मुख्यमंत्री 100 दिवस म्हणून, आणि त्या अंतर्गत प्रत्येक खात्याला सांगितलं होतं की तुम्ही हे कामं करायची.
मला इथे मुद्दाम सांगावं असं वाटतं आणि जोरात टाळ्या आपण वाजवल्या पाहिजेत की पहिल्या 6 महापालिकेमध्ये नगरच्या महापालिकेचा समावेश झाला आहे, त्याबद्दल आयुक्त साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्याला करायचं. पहिल्या 6मध्ये त्याचं सिलेक्शन झालंय. मग स्वच्छतेच्या बाबतीत असेल, आणखी काही अनेक त्याचे पॅरामीटर्स आहेत, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात असेल, रस्त्याच्या संदर्भात असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु मी साहेबांना म्हटलं, मी ज्यावेळेला म्हटलं तर साहेब म्हटले त्याचा कशाला उल्लेख करता. म्हटलं साहेब, ज्यावेळेला काही महापालिकेमध्ये काही जर तुम्हाला आढळलं तर टीका करायला अनेक लोक पुढे येतात, मग चांगलं काम करायला देखील लोकांनी पुढे आलं पाहिजे. या भावनेने आणि या श्रद्धेने आज मुद्दाम त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
Very good pleasure and immense thing that I get the opportunity to give vote of thanks to those of all those who have supported this program and they have deeply worked for these programs. First and foremost, I would like to thank our esteemed guest for gracing this occasion with their presence. Your support and encouragement means a lot to our students, and it gives immense value to their creative journey. A warm thank you to all the parents and friends who have come here to cheer and support our budding designers. Your presence not only uplifts their spirits, but also reinforces the belief that creative thrives when nurtured with love and encouragement. तुमचा हा आशीर्वाद मुलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. I'll also especially like to express my gratitude to our respected directors for the constant support, guidance, and for providing a wonderful platform to the students. Their vision and dedication continues to inspire us, and this event stands as a shining testament to the opportunities they make possible for our students. To the organizing team, sponsors, stage decorators, owner and management of Hotel Meghnad, ISDT faculties, and every staff who worked tirelessly behind the scenes, thank you for your incredible dedication and support. This show is a reflection of your hard work and teamwork. As we continue with the next segment of this event, showcasing the talent and innovation of our young designers, I invite you all to enjoy the creativity, craftsmanship, and confidence of our students have put forth.
चे कार्यकारी संचालक या नात्याने आपल्या सर्वांचे ब्लॉसम फॅशन शो 2025 मध्ये मनापासून स्वागत करते. आज मी आपणासमोर संस्थेचा अहवाल थोडक्यात सादर करण्यासाठी उभी आहे. आयएसडीटी अर्थात Institute for Studies in Design and Technology या संस्थेची स्थापना 2004 साली आमचे मार्गदर्शक श्री विनायक देशमुख यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आली. संस्थेने आत्ता 20 वर्ष पूर्ण करून 21व्या वर्षात पदार्पण केले आहे. आतापर्यंत संस्थेतून 5000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण करून समाजामध्ये ते अत्यंत समाधानकारक कामगिरी करत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आयएसडीटी ही संस्था एसएनडीटी महिला विद्यापीठ मुंबई यांच्याशी संलग्न असून संस्थेमार्फत Diploma in Textile and Fashion Designing व Diploma in Interior Designing हे 2 वर्ष कालावधीचे अभ्यासक्रम चालवले जातात. या दोन्ही अभ्यासक्रमांना 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर प्रवेश दिला जातो. 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर अत्यंत कमी कालावधीचे मात्र हक्काचा स्वयंरोजगार मिळवून देणारे अभ्यासक्रम म्हणून हे दोन्ही अभ्यासक्रम प्रचंड लोकप्रिय झाले आहेत. सुरुवातीच्या काळात अहमदनगर शहरातून प्रवेश होत होते. त्यानंतर मागील काही वर्षापासून बाहेरील तालुक्यांमधून जसं की बीड, औरंगाबाद, बुलढाणा या ठिकाणाहून सुद्धा आता विद्यार्थी प्रवेशासाठी संपर्क करत आहेत. या अभ्यासक्रमांचे वैशिष्ट्य म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञानावर भर न देता मुलांना प्रॅक्टिकल ज्ञान दिले जाते. याशिवाय अभ्यास दौरे, बाजारपेठांची ओळख, संभाषण कौशल्य यावरही विशेष भर दिला जातो. त्यामुळे आमचे विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यानंतर पहिल्या वर्षापासूनच मासिक 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न मिळवू शकतात, हा आमचा अनुभव आहे. आगामी काळात संस्थेमार्फत landscape designing, jewellery designing, makeup artist, fashion photography, event management अशा प्रकारचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा आमचा मानस आहे. दरवर्षी संस्थेमार्फत ब्लॉसम हा फॅशन शो आयोजित केला जातो. दुर्दैवाने मध्यंतरी कोरोनाच्या काळात हा फॅशन शो होऊ शकला नाही, परंतु आता ही संधी आम्हाला पुन्हा प्राप्त झाली आहे. याशिवाय दरवर्षी स्वानुभव हे विद्यार्थ्यांच्या निर्मितींच्या कलाकृतींचे प्रदर्शनही आयोजित केले जाते. आमच्या संस्थेला श्री विनायक देशमुख यांच्यासारखे दूरदृष्टीचे नेतृत्व लाभल्यामुळे आणि प्राचार्य अरुण गावडे यांच्यासारखे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे अथक परिश्रम लाभल्यामुळे संस्था आज नावारूपाला आली आहे. या ठिकाणी एका विशेष गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. फॅशन डिझायनिंग आणि इंटेरियर डिझायनिंग अशा प्रकारचे युनिव्हर्सिटीची मान्यता असलेले अभ्यासक्रम चालवणारी आयएसडीटी ही अहिल्यानगरमधील एकमेव संस्था आहे. आज या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय यशवंतजी डांगे साहेब तसेच जिल्हा अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकज खैरे साहेब यांनी वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.